akola जिल्ह्याच्या Patur तालुक्याच्या विवरा गावात एका नागरिकाच्या घरासमोर लिंबू, मिरची, धागा, हळद, कुंकू, तांदूळ आणि गहू ठेवलेले आढळले. शिवाय घरातील एका व्यक्तीचं नाव रांगोळीनं लिहिलं आहे. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या कृत्यामुळे गावात तणाव निर्माण झाला असून चान्नी पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे यांना माहिती मिळताच काही गैरप्रकार घडू नये म्हणून त्यांनी उपनिरीक्षक संजय कोहळे यांनी आपली पोलीस यंत्रणा सोबत घेऊन बीट जमादार उमेश सांगळे, स्वाती जाधव, राजनंदिनी पुडके या सर्वांनी घटनास्थळी भेट देत प्रकरण आटोक्यात आणलं. या परिसरात अंधश्रद्धेच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होत असून विवरा येथील नागरिक प्रफुल्ल मोहन कुरई यांच्या राहत्या घरी दारासमोर भीतीदायक कृत्य घडल्याचं सांगतायत. गणेशोत्सवासाठी प्रफुल्ल कुरई पहाटे देवाला फुलं आणण्यासाठी उठला असता हा सर्व प्रकार त्याला दिसला. अंधश्रद्धेच्या दृष्टिकोनातून हा प्रकार कोणीतरी केला असून जादूटोण्यात हा प्रकार मोडत असल्याचं बोललं जात आहे.
माझ्या घरी दोन वेळा या असे प्रसंग घडलेले आहेत आणि हा आज तर सर्वात जास्त मोठा प्रसंग होता. म्हणजे निंबू, मिरची, पान, धागा, दोरा आणि गहू, तांदूळ हे माझ्या ओट्यावर ठेवलेलं होतं. आता म्हणजे या अशी जर प्रकरणं घडले तर पुढे चालून म्हणजे आम्ही विश्वास कोणावर ठेवायचा बा, काय काय आहे का नाही बाकी.